पंडित पन्नालाल घोष स्मृती संगीत संमेलनाचं रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विनामूल्य सांगीतिक सुषिर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती आयोजक डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. अकरा आणि बारा डिसेंबर रोजी कोल्हापुरातील देवल क्लब इथल्या गोविंदराव टेंबे नाट्यगृहामध्ये हा महोत्सव होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतातील बासरीवादकांना मानाचं व्यासपीठ देणाऱ्या पंडित पन्नालाल घोष स्मृती संगीत संमेलनाचं रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे. डॉक्टर सचिन जगताप यांच्या पुढाकारातून सलग पंचवीस वर्षे या उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे. बासरीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं कोल्हापुरातील पहिले बासरीवादक डॉक्टर सचिन जगताप यांनी पश्चिम महाराष्ट्रात ही चळवळ सुरू केली आहे. आजपर्यंत पंडित नित्यानंद हळदीपूर, पंडित राकेश चौरसिया, पंडित प्रवीण गोडखिंडी, पंडित रुनू मुजुमदार, पंडित राजेंद्र प्रसन्न आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्यासह सोळा बासरीवादकांची हजेरी या संमेलनाला लाभली आहे. यंदा या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सुषिर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आज आयोजक तसंच पंडित पन्नालाल घोष कृती फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर सचिन जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. अकरा आणि बारा डिसेंबर रोजी देवल क्लब इथल्या गोविंदराव टेंबे नाट्यगृहात सायंकाळी सहा वाजता हा महोत्सव होणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. सुषिर म्हणजे तोंडानं फुंकून वाजवलं जाणारं वाद्य आहे. अकरा डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सॅक्सोफोन, ट्रॅम्पेट, बासरी, सनई आणि सुंदरी वादनाचा कार्यक्रम होणार आहे. तर बारा डिसेंबर रोजी अतिशय दुर्मिळ असलेलं सुंदरी वादन सादर केलं जाणार आहे, असं डॉक्टर सचिन जगताप यांनी सांगितलं. कोल्हापूरकरांनी विनामूल्य असणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी वैजयंती कुलकर्णी, संदीप आफळे, अजय कुरणे, राजेंद्र हंडे, तुषार वेसनेकर, सोहम जगताप उपस्थित होते.